पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी दोन हजार पंचवीस हे अत्यंत महत्त्वाचं वर्ष आहे, कारण दहा हजारांपेक्षा जास्त पदांची भरती ही सप्टेंबरपासून सुरू होत आहे. मागच्या पाच सहा दिवसापूर्वीच अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा घोषणा केली आहे, साडे दहा हजार पदं रिक्त आहेत आणि लवकरच आपण नवीन पदभरतीला सुरुवात करत आहोत. मागच्या तीन वर्षामध्ये पस्तीस हजार जागा भरलेल्या आहेत आणि आता ह्या दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये दहा हजारांपेक्षा जास्त पदांची पोलीस भरती होत आहे. तेव्हा पोलीस होण्याची पुन्हा एकदा सुवर्ण संधी आहे. मागच्या भरतीमध्ये ज्यांचं थोड्या मार्काने राहिलं त्यांनाही संधी आहे, जे मुलं आता नव्यानं तयारी करतायत त्यांना देखील संधी आहे, कारण आपल्याकडे अजूनही चार ते पाच महिन्याचा कालावधी आपल्या हातामध्ये आहे. या चार ते पाच महिन्याच्या कालावधीमध्ये आपलं ग्राउंड आणि लेखी परीक्षा दोघांची तयारी खूप चांगली होऊ शकते. त्यासाठी फक्त योग्य गायडन्स असलं पाहिजे आणि शिस्तबद्ध पद्धतीने तुम्ही ग्राउंड आणि अभ्यास या दोघांची तयारी करायला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस शिपाई या पदाच्या किती जागा रिक्त आहेत याची अपडेट आपल्याला मिळालेली आहे, तीच तुमच्यापर्यंत देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. पोलीस महासंचालकांनी सर्वच संवर्गाला रिक्त पदांची माहिती मागवलेली आहे. अर्थात ही रिक्त पदांची माहिती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतची मागवलेली आहे, कारण भरती करण्याच्या अगोदरची सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया म्हणजे रिक्त पदांची माहिती मागवणं, बिंदू नामावली तयार करणं आणि जाहिरात प्रकाशित करणं. म्हणजेच जाहिरात येण्याच्या दृष्टीनं वाटचाल सुरू आहे हे लक्षात घ्या. रिक्त पदांची माहिती घेण्या अगोदर तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी Ignite अकॅडमीच्या माध्यमातून ह्या दोन बॅच उपलब्ध आहेत. ही आपली पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचमध्ये Ignite अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे आणि ही आपली live plus recorded batch आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे या बॅचवरती तुम्हाला पोलीस भरतीचं संपूर्ण बुक किट फ्री ऑफ स्वरूपात तुम्हाला घरपोच मिळणार आहे. दोन्ही दोन्ही बॅचमध्ये पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे आणि एक वर्षापर्यंत बॅच पाहण्याची सुविधा आहे. तेव्हा Ignite अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. आता ही आहे आपल्या रिक्त पदांसंदर्भातली माहिती. बघा, पोलीस आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर, अर्थात छत्रपती संभाजीनगर मधल्या शहराची, म्हणजे ग्रामीण नाहीये तर शहर, पोलीस आयुक्त कार्यालय म्हणजे शहराची रिक्त पदांची माहिती ही आहे, लक्षात घ्या. आणि शहर आणि ग्रामीण असं दोन्ही आपण जर मिक्स केलं तर मग ते संख्या खूप जास्त होईल. ही फक्त शहराची माहिती समोर आलेली आहे. तर बघा, प्रति माननीय पोलीस महासंचालक यांना ही माहिती त्यांनी पाठवलेली आहे. विषय काय आहे? पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांच्या मंजूर हजर रिक्त पदांची माहिती दर्शवणारा अहवाल. मग आता हा आहे तो अहवाल. आता याच्यामध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार म्हणजे पोलीस नाईक वगैरे ही इतर पदं आहेत, पण आपल्या दृष्टीनं महत्वाचं पद म्हणजे पोलीस शिपाई अर्थात पोलीस कॉन्स्टेबल. आता पोलीस कॉन्स्टेबलची जर आपण पदं पाहिली पोलीस शिपाईची, तर मंजूर पदं आहेत दोन हजार एकशे साठ, हे लक्षात घ्या, दोन हजार एकशे साठ हे मंजूर पदं आहेत. त्यामध्ये पुरुष चौदाशे त्र्याण्णव आहे, महिला चारशे अठ्याहत्तर आहेत. असे एकूण सध्या एक हजार नऊशे एकाहत्तर पदं जी आहेत ती हजर आहेत. रिक्त पदांचा विचार केला तर छत्रपती संभाजी नगरमध्ये पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत एकशे एकोणनव्वद पोलीस शिपायांची पदं जी आहेत ती रिक्त आहेत, एकशे एकोणनव्वद. आणि चालकचं सध्या तरी या ठिकाणी एकच पद आपल्याला रिक्त दिसतंय, पण पोलीस शिपाई अर्थात पोलीस कॉन्स्टेबलची एकशे एकोणनव्वद पदं रिक्त आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ यासाठीच तुमच्या समोर घेऊन आलो जेणेकरून तुम्हाला आता अभ्यास करताना जास्तीत जास्त प्रेरणा मिळावी. पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू आहे, जाहिरात येण्याच्या अगोदरची सगळी प्रक्रिया सुरू आहे हे लक्षात घ्या. आता अभ्यासामध्ये कुठल्याही प्रकारे खंड पडू देऊ नका, कारण पोलीस होण्याची सुवर्ण संधी आहे. आणि बघा, ही ती बातमी आहे मागच्या चार दिवसापूर्वीची. राज्यामध्ये पंधरा सप्टेंबर पासून दहा हजार पोलिसांची भरती होणार. आता ही संपूर्ण बातमी वाचत नाही, महत्वाचं काय बघा, एका पदासाठी एकच अर्ज करता येईल. आता तुम्हाला एका पदासाठी जास्त अर्ज करता येणार नाही, प्रत्येक संवर्गासाठी फक्त एक एकच अर्ज तुम्हाला करता येणार आहे हे लक्षात घ्या. दोन अर्ज केले आणि दोन ठिकाणी परीक्षेला तुम्ही जर हजर झालात तर तुम्हाला अपात्र केलं जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता भरतीचं संभाव्य नियोजन बघा, एकूण दहा हजार पदांची भरती आहे. मैदानी चाचणीला सुरुवात साधारणतः पंधरा सप्टेंबर पासून होणार आहे. अंदाजित खर्च एकोणावीस लाख रुपये आहे, अकरा लाख रुपये आहे भरतीसाठी. आता तो त्यांचा इंटरनल विषय आहे, किती खर्च येणार आहे पोलीस प्रशासनाला ही भरती करायला ते सांगितले. भरतीचा एकूण कालावधी चार महिने, चार महिन्यामध्ये ही भरती प्रक्रिया पूर्ण करायची आहे. अर्थात जाहिरात काढणे, ग्राउंड घेणे, लेखी परीक्षा आणि निकाल ही सगळी प्रक्रिया चार महिन्यात करायचं आहे. म्हणजे अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने हा सगळा कार्यक्रम जो आहे तो सेट केलेला आहे, लक्षात घ्या. आता या ठिकाणी मग ही माहिती आहे की सध्या कडक उन्हाळा सुरू होत आहे, त्यानंतर पावसाळा आहे, त्यामुळे ग्राउंड घेणं शक्य नाही, म्हणून मग गणपती नंतर पंधरा सप्टेंबर नंतर आपल्याला ग्राउंड चालू करायचं आहे, अशी ही सगळी माहिती आहे, लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आता गाफील न राहता तुम्ही जोरदार तयारी करा, कारण पोलीस होण्याची, अंगात खाकी वर्दी परिधान करून आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याची खूप चांगली संधी आहे. या संधीचं तुम्ही नक्की सोनं करा. या संपूर्ण प्रवासामध्ये Ignite अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. या दोन्ही बॅचेस आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपल्याला हवी असलेली बॅच आपण Ignite अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून जॉईन करून घ्या. अधिक माहितीसाठी Ignite अकॅडमीचं आपलं हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा या नंबरला संपर्क करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.